परभणीला सार्वत्रिक स्वरूपाचा बंद पुकारण्यात आला होता. त्यामध्ये सगळ्या व्यापाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणानं सहभाग घेतलेला होता. दुपारी दोन नंतर काही समाजकंटकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आपले स्वतःचं जे काही चेहरा आहे तो झाकलेला आहे. अ, परभणी शहरामध्ये हैदोस घातला आणि वातावरण त्या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न झाला. सर्व पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. हे कोम्बिंग ऑपरेशन इतकं अमानुषपणाने करण्यात आलं की त्यामध्ये महिला असतील, काही छोटी मुलं असतील, त्यांना सुद्धा या ठिकाणी डांबण्यात आलं आणि पन्नासच्या वरती लोकांना अटक करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो विधिशास्त्र शिकणारा जो विद्यार्थी होता त्याचा देखील समावेश होता. त्यांच्या पीसीआर कस्टडीमध्ये त्याला अमानुष मारहाण केल्यामुळे, अतिशय वेदनादायी जखमा झाल्यामुळं, ते बियर न झाल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू दिनांक पंधरा तारखेला झालेला आहे. मृत्यू करण्यापाठीमागे ही जरी शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याच्या दृष्टीनं पोलिसांनी कारवाई केली असं वरवरती दिसत असलं तर त्यामध्ये जे काही अशोक गोरबाण नावाचे जे काही पोलीस अधिकारी आहे आणि मरे नावाचा जो पोलीस अधिकारी आहे त्यांनी अतिशय हैदोस घातला त्या ठिकाणी आणि सगळीकडे जे समाजामध्ये जे काही चांगलं वातावरण होतं त्यांनी ते खराब केलं. हे जे यामुळे जे काही उद्भवलं त्यामुळे हा सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला त्याची दखल, त्याचा परिणाम केवळ परभणी या शहरापुरता किंवा जिल्ह्यामध्ये सीमित न राहता तो संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व दूर सर्व समाजामध्ये पसरलेला आहे. आजही त्याचे पडसाद सगळीकडे उमटलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजामध्ये, आंबेडकरी समाजामध्ये, संविधानप्रेमी समाजामध्ये आणि ज्यांना एकात्मता या देश या समाजामध्ये हवी आहे त्यांच्यामध्ये एक प्रकारची अशांतता पसरलेली आहे आणि कोणत्याही परि-, वेळी काही होऊ शकतं अशी राज्यामधली संवेदनशील परिस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि शासनाला विनंती करतो की हे जे सोमनाथ सूर्यवंशी याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याचा तर परत येणार नाही, त्यामुळं त्याला पन्नास लाख रुपयाची मदत देण्यात यावी. याशिवाय पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे या सगळ्या प्रकरणाची सिटिंग न्यायालयाचे सिटिंग न्यायमूर्ती मार्फत चौकशी करण्यात यावी. जे काही पोलिसांनी कारवाई केली त्यांच्यावरती तीनशे, तीनशे दोन, तीनशे सात अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात यावेत. या प्रकरणामध्ये ज्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांचे खटले जे आहेत ते खटले ताबडतोब रद्द करण्यात यावेत आणि सगळ्यांना नुकसान भरपाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं करतो.